नमस्कार, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. अ, मी आज आलो आहे मित्रांनो अ, या ठिकाणी नवगण राजुरी या ठिकाणी. मित्रांनो, अ, समोर पाहू शकतो आपण, हे आहे नवगण राजुरी स्टेशन. आणि हे जे समोर पाहतो आपण या ठिकाणी जर बघितलं तर काम चालू होतं मित्रांनो. एक छोटासा बोगदा इथले जे शेतकरी आहेत, त्यांना अ, रेल्वे क्रॉसिंग क्रॉस करून जाता यावा म्हणून या ठिकाणी बोगद्याचं काम चालू होतं मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं आपण तर अ, बोगद्याचं काम पूर्ण जवळपास झालेलं आहे मित्रांनो. अ, समोर जर बघितलं तर हा मेन गाड्या गाड्या ने जा करण्यासाठी या ठिकाणी हा बोगदा बनवण्यात आलेला आहे. आणि समोर जर बघितलं तर ते पाण्याचा बोगदा आहे मित्रांनो. आता वरी ह्याच्यावरती अ, मुरुम टाकून, अ, खडी टाकून, स्लीपर टाकून ट्रॅक टाकणार येतं. त्याच्यामुळे मित्रांनो गाड्या पास होणार नाहीत. म्हणजे ज्या बैलगाडी असतील किंवा शेतकऱ्यांचे जे काय ट्रॅक्टर असतील या ठिकाणी पास होणार नाहीत. त्यासाठी मित्रांनो पर्यायी म्हणून अ, हा जर बोगदा आपण समोर बघितला, हा जर बोगदा बघितला मित्रांनो, खूप जुना बोगदा बनवण्यात आलेला होता. एक चार पाच वर्षापूर्वी, चार पाच नाही दोन तीन वर्षापूर्वी हा बोगदा बनवण्यात आलेला. आणि हा जे बोगदा आहे अ, आता बनवण्यात आलेला, एक पंधरा दिवस झालं वरचा स्लॅब टाकून. तर अ, तर ह्या बोगद्यामधून मित्रांनो मोटरसायकल असतील किंवा अ, पैदल इथल्या शेतकऱ्याला जाण्यासाठी पर्यायी रस्ता म्हणून ह्या ठिकाणी अ, काम चालू आहे. आणि समोर जर बघितलं तर हे नवगण राजुरी गाव या ठिकाणी अ, काम चालू आहे मित्रांनो. इथून अ, अवघ्या अ, दोन ते अडीच किलोमीटरावरती अ, पूर्ण ट्रॅक टाकण्यात आलेली. मित्रांनो अ, या ठिकाणी जर बघितलं अ, नगर बीड परळी ह्या कन्स्ट्रक्शनवरती जर बघितलं तर हे जे मोठं छोटं मोठं जे कॉन्क्रीटचे काम आहेत तर श्रीराम कन्स्ट्रक्शन लातूर ह्या कंपनीला काम देण्यात आलेलं आहे मित्रांनो. अ, खूप वेगाने मित्रांनो ह्या कंपनीचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण, या ठिकाणी सिमेंट यूज करण्यात आलेलं आहे. त्या सिमेंटवरती जर बघितलं बिर्ला ए वन ह्या कंपनीचं सिमेंट यूज करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, ह्या परिसरामध्ये अ, नवगण राजुरी परिसरामध्ये अतिशय पाच ते सहा टप्प्यामध्ये एकदम अतिशय वेगाने एक पाच टीम अतिशय वेगाने काम चालू आहे मित्रांनो. जे छोटे मोठे कन्स्ट्रक्शन असतील त्या कन्स्ट्रक्शनचे काम अतिशय वेगाने या ठिकाणी चालू आहे. पाहू शकतो मित्रांनो, अ, वरचं जे अ, आता ट्रॅक टाकण्यात येणार आहेत, खडी टाकण्यात येणार आहे, त्याची पूर्ण लेवल जवळपास झालेली आहे मित्रांनो. तर लवकरच ह्याच्यावरती आता खडी टाकून, स्लीपर टाकून ट्रॅक टाकण्यात दोन तीन दिवसामध्येच अवघ्या या ठिकाणी ट्रॅक टाकण्यात येणार आहेत. एका महिन्याच्या आतमध्ये मित्रांनो जवळपास अ, रेल्वे आता बीडमध्ये येऊ शकते. येऊ शकते म्हणजे रेल्वे म्हणजे मेन रेल्वे नाही, पण अ, जी स्लीपर घेऊन अ, ते आपले अ, रॅकमध्ये जी ट्रॅक घेऊन येत असेल नवीन ट्रॅक, ती ट्रॅक घेऊन जवळपास एका महिन्याच्या आत बीडमध्ये रेल्वे येईल असं अ, अंदाज आहे या ठिकाणच्या कामाची गती बघून. तर ह्या दोन तीन दिवसामध्ये नक्कीच काम वेगामध्ये अ, ह्या परिसरामध्ये चालू आहे, लवकरच काम पूर्ण होणार आहे मित्रांनो. अ, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, रेल्वेचे आज अचूक अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो.